सोनार समाजाची रणरागिणी, सदैव महिलांच्या हितासाठी कार्य करणारी सौ गायत्री विनोद बिरारी या राष्ट्रीय स्त्री सन्मान गौरव पुरस्काराने झाल्या सन्मानित. संपूर्ण नाशिक शहर व महाराष्ट्रातून सौ गायत्री विनोद बिरारी यांचे होत आहे अभिनंदन. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे प्रत्येक क्षणाची साथ, स्त्री म्हणजे प्रत्येक अडथळ्यावर मात. अशा अनेक अडथळ्यांवर मात करीत स्वतःचे कर्तृत्व निर्माण करीत समाजातील महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या स्त्रिया ह्या समाजात अनेक आहेत आणि अशा कर्तृत्ववान स्त्रियांचा सन्मान सत्कार अनेक पटलांवर वेळोवेळी केला जातो. अशा सोनार समाजाच्या रणरागिणीने नाशिक शहरात स्वतःची एक ओळख निर्माण करून समाजातील दीनदलित गरीब महिलांसाठी निरंतर कार्य करणाऱ्या, सोनार समाजाच्या विविध संघटनांमध्ये राहून आपल्या कर्तृत्वाची छाप पाडणाऱ्या सौ गायत्री विनोद बिरारी यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत भारत सरकार नोंदणीकृत माणुसकी सोशल व ग्राहक संरक्षण फाउंडेशन संचालित ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वर्धापन दिन सोहळा दिनांक 26 फेब्रुवारीला रामलीला बँकेट हॉल, नाशिक येथे राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रीय स्त्री सन्मान गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. हा पुरस्कार माननीय दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय सचिव व अन्य सन्मानित पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला. अशा या अविस्मरणीय पुरस्कार सोहळ्याचे मानकरी अनेक समाज बांधव झाले होते. हा पुरस्कार आपल्या सोनार समाजाच्या कर्तृत्ववान महिला सौ गायत्रीताई बिरारी यांना मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन व कौतुक केले जात आहे. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी, ऋग्वेद सुवर्ण वार्ता व सकल भारतीय सोनार समाज संघटना आणि सेतुबंधन कडून सुद्धा खूप खूप हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. धन्यवाद. जय नरहरी.